नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महिला दिनापासून महिलांना मिळणार या 5 योजनांचा लाभ. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी विविध महत्त्वपूर्ण योजना आणि धोरणे राबवली आहेत. यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राज्य सरकारने महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य, सामाजिक सुरक्षितता आणि शैक्षणिक प्रगतीसाठी नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिलांसाठी थेट आर्थिक मदत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 2.5 कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत जमा केली जाते. फेब्रुवारी महिन्याचा लाभ हा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याबरोबरच त्यांच्या आरोग्य आणि पोषणावर भर देणे, महिलांना स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता मिळवून देणे, महिलांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावणे. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांना आर्थिक मदत मिळेल. आईचे नाव प्रथम ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सन्मानासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मे 2025 पासून जन्मणाऱ्या प्रत्येक बालकाच्या नावाच्या आधी आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव लावण्याचा निर्णय घेतला आहे. नावाची नवी पद्धत. पहिल्यांदा आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव, शेवटी आडनाव.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आई आणि वडील समान आहेत हा संदेश समाजासाठी रुजवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. हा निर्णय महिलांप्रती सन्मान व्यक्त करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. महिला विशेष ग्रामसभा, महिलांचे हक्क आणि विकास. महिलांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि त्यांना शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक नवीन पुढाकार घेतला आहे. आता दरवर्षी 8 मार्चला महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महिला विशेष ग्रामसभा आयोजित केली जाणार आहे. या ग्रामसभेत पुढील विषयांवर चर्चा केली जाईल. महिलांच्या समस्या, सरकारी योजना आणि स्थानिक विकास, महिलांना स्वयंरोजगार आणि सक्षमीकरण याबाबत मार्गदर्शन, महिलांसाठी शासकीय योजनांचा आढावा आणि अंमलबजावणीची माहिती. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण होईल आणि त्यांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यास मदत होईल. महिलांचे आरोग्य आणि सुरक्षितता, नवे उपक्रम. महिलांच्या आरोग्याच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत. सर्व्हायकल कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण. महिलांच्या आरोग्यासाठी सर्व्हायकल कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण कार्यक्रम हाती घेतला आहे. या अंतर्गत 9 ते 14 वयोगटातील सुमारे 50 ते 55 लाख मुलींना ही लस दिली जाणार आहे. आरोग्य तपासणी शिबिरे आणि हेल्थ कार्ड. महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित केली जातील. तसेच महिला आरोग्यासाठी परमनंट हेल्थ कार्ड दिले जाणार आहे. अंगणवाडी सेविकांसाठी सुरू केलेले हेल्थ चेकअप कॅम्पच्या धर्तीवर महिलांसाठी परमनंट हेल्थ कार्ड आणि आरोग्य तपासणी शिबिरे राबवण्यात येणार आहेत. महामार्गावर महिलांसाठी स्वच्छतागृहे. महिला प्रवाशांची सुरक्षितता आणि सुलभता लक्षात घेऊन महामार्गावर दर 25 ते 50 किमी अंतरावर महिलांसाठी शौचालय उभारली जाणार आहेत. ही सर्व पाऊले महिलांच्या आरोग्याच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत.
महिलांसाठी रोजगार आणि निवास सुविधा. पिंक ई रिक्षा योजना. महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू करण्यात आली आहे. यंदा 10,000 महिलांना ई रिक्षा वितरण करण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्याबरोबरच सुरक्षित आणि स्वावलंबी प्रवासासाठी महिलांसाठी विशेष वाहतूक सुविधा निर्माण करेल. Working woman hostels. नोकरी किंवा शिक्षणासाठी घरापासून दूर राहणाऱ्या महिलांसाठी सध्या महाराष्ट्रात 74 वर्किंग वुमन हॉस्टेल्स कार्यरत आहेत. महिलांच्या वाढत्या गरजा लक्षात घेता नवीन 50 वर्किंग वुमन हॉस्टेल्स उभारण्याचे नियोजन सुरू आहे. महिलांसाठी 18,000 जागांची भरती सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. महिला सशक्तीकरणासाठी आदिशक्ती समिती. प्रत्येक गावात महिला ग्रामपंचायत समिती स्थापन केली जाणार आहे. या आदिशक्ती समितीच्या माध्यमातून महिला आणि मुलींना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यावर भर दिला जाईल. या समित्या महिलांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक करतील आणि त्यांना सक्षम बनवण्यासाठी मदत करतील. लेक लाडकी योजना. मुलींसाठी 1,01,000 रुपयांचे अर्थसहाय्य. महाराष्ट्र सरकारने महिला सशक्तीकरण आणि मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. लेक लाडकी योजनेचे फायदे. मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत प्रवेश घेतल्यानंतर 6,000 रुपये, सातवीत प्रवेश घेतल्यानंतर 7,000 रुपये, इयत्ता आठवीत प्रवेश घेतल्यानंतर 8,000 रुपये, 18 वर्ष पूर्ण झाल्यावर रुपये 75,000 थेट बँक खात्यात. एकूण लाभ 1,01,000. या योजनेमुळे मुलींच्या शिक्षणाला चालना मिळणार असून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे सरकारचे प्रयत्न आहेत. कोण पात्र आहे? पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुली, शैक्षणिक टप्पे पूर्ण करणाऱ्या विद्यार्थिनी, 18 वर्षानंतर अंतिम अनुदान मिळवण्यासाठी आवश्यक निकष पूर्ण करणाऱ्या लाभार्थी.
महाराष्ट्र शासन महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महिला सक्षमीकरण केवळ चर्चेचा विषय न राहता प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन सातत्याने महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्र सरकार महिलांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासाठी भविष्यातही महत्त्वपूर्ण पावले उचलत राहील. या सर्व योजना आणि धोरणांमुळे महिलांना त्यांच्या आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या या प्रयत्नांमुळे महिलांचे सशक्तीकरण होऊन त्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांना स्वावलंबी बनण्यास मदत होईल. अधिक माहिती मिळवण्यासाठी महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.